Shindkheda येथील काकाजी मंगल कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिराचं उद्घाटन उत्तर महाराष्ट्र समन्वयक माजी आमदार रवींद्र मिर्लेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून केलं. याप्रसंगी गावागावात शाखा बूथ स्थापन करा, सदस्य नोंदणी करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करा, शिंदखेडा विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे झंझावात निर्माण करा, मतदारसंघ आपलाच असं रवींद्र मिर्लेकर यांनी प्रतिपादन केलं. सुरुवातीला महापुरुषांचे प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून उत्तर महाराष्ट्र समन्वयक रवींद्र मिर्लेकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. समन्वयक रवींद्र मिर्लेकर यांचा शिंदखेडा दोंडाईचा शिरपूर प्रमुख अधिकारी पदाधिकाऱ्यांनी सत्कार केला. यावेळी व्यासपीठावर संपर्क प्रमुख अशोक धात्रक, उपनेत्या शुभांगीताई पाटील, सहसंपर्क प्रमुख हिलाल अण्णा माळी, जिल्हा प्रमुख हेमंत साळुंके, उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, जिल्हा संघटक मंगेश पवार, विधानसभा संपर्क प्रमुख राजू धनावडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख गणेश परदेशी, उपजिल्हा प्रमुख भगतसिंग राजपूत, उपजिल्हा संघटक भाईदास पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, शहर प्रमुख संतोष देसले, उपतालुका प्रमुख शैलेश सोनार, माजी तालुका प्रमुख विश्वनाथ पाटील, कल्याण बागल आदी उपस्थित होते. प्रास्ताविक उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ मार्स समन्वयक माजी आमदार रवींद्र मिर्लेकर यांनी आपल्या प्रत्येक बूथ प्रमुख यांनी जबाबदारी घेऊन सभासद नोंदणी करून संख्या वाढवा. जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करायचे असतील सच्चा मावळा तयार करावा लागेल, म्हणून प्रत्येक पदाधिकारी यांनी अधिक जोमानं लागण्याची हीच वेळ आली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व अमित शहा यांना सोळकी पळ लावणारा एकच शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे वाघ झालाय, असा घणाघात यावेळी केला. शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी शिवसेनेत प्रवेश केला. हजारोंच्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रदीप पवार यांनी केलं. यादवराव सावंत, शिंदखेडा प्रतिनिधी.
चोवीस जुलैपर्यंत मतदार यादीचा पुनर्निरीक्षणचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपल्याला गावागावामध्ये तुम्हाला प्रत्येक गावाला मतदार यादी पाठवतो. जेवढे आपले तीनशे अडतीस बूथ असतील त्या तीनशे अडतीस बूथ मध्ये आपल्याला त्या मतदार यादीचा अभ्यास करायचा आहे. त्या मतदार यादीमध्ये आपल्याला समाज रचना बघायची आहे. समाज रचना बघितल्यानंतर त्यामध्ये कोण माणूस किती प्रभावी आहे त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे. जे कोणी बाहेर गावाला मतदार असतील त्यांची देखील आपल्याला यादी करावी लागेल. एखाद्या गावामध्ये जर समजा एक हजार मतं असतील आणि त्या गावामध्ये जर समजा तीनशे चारशे कुटुंब असतील तर प्रत्येक कुटुंबामध्ये किती मतदार आहेत त्याचा देखील आपल्याला अभ्यास करावा लागेल. त्याची देखील प्रत्येक कुटुंबाची यादी आपल्याला तयार करावी लागेल. अशा पद्धतीचे काम करावं लागणार आहे. जे कोणी आपल्या हक्काचे मतदार असतील ते बाहेर गावाला गेलेले असतील आणि त्यांचं जर मतदान आपल्याकडे नसेल तर ते मतदान देखील आपल्याला यावेळेस नोंदवून घ्यावं लागणार आहे बांधवांनो. कारण अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. याच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करून आपला अजिबात चालणार नाही. जर आपण याच्याकडे दुर्लक्ष केलं तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये पुन्हा आपल्याला फटका बसू शकतो. कारण तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळी आता विधान लोकसभेला देखील त्रेचाळीस हजाराचा फरक आहे. मागच्या तीन विधानसभेमध्ये देखील बेचाळीस त्रेचाळीस हजाराचा फरक आहे. एका विधानसभेला पन्नास
असताना
आणि त्याच्या आम्ही लढवले शिवसैनिक असताना आमच्या भागातल्या कुठल्याही यादीबद्दल आम्ही छाती ठोकपणे सांगू शकत नाही, साहेब या यादीमध्ये शंभर टक्के एक नंबरवर मी असणार आहे. किती बूथ प्रमुख सांगू शकतात जे नाहीच आहेत? किती कार्यकर्ते सांगू शकतात? कोणी असा अभ्यास केलाय, कोणी असं वाचन केलंय, कोणी असा संपर्क केलाय जनतेशी, कोणी असं घराघरात जाऊन संवाद केलाय लोकांशी, कोणी त्यांच्या मनाचा ठाव घेतलाय, त्यांच्या मनाची मशागत केले आणि त्यांच्याकडनं आलेल्या उत्तरातून हे घर आपलं आहे, हे घर आपलं आहे, या घरातले चार मतं आपली आहेत, हे घरातले दोन मतं आपली आहेत असं सांगणारा कोण कार्यकर्ता इकडे? अरे तपश्चर्या लागते त्याला, तपश्चर्या, मनाची इच्छाशक्ती असली पाहिजे. नुसता हेमंत साळुंके जिंदाबाद म्हणून काय हेमंत जिंकणार नाहीये, पण ज्या हेमंतचा मी जिंदाबाद करतोय तर मी ज्या भागामध्ये राहतोय त्या भागातले सर्व मतं हेमंत साळुंकेला पडली पाहिजे, एवढी माझ्या कार्यक्रम, एवढं काम मी करतो का? एवढा मी संपर्क साधतो का? एवढा मी लोकांशी बोलतो का? संवाद करतो का? त्यांना आपलंसं केलंय का मी? स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, काय तरी.